मित्रांनो, ज्यावेळेस क्रिमिनल केसेस आपल्या विरुद्ध दाखल होतात, सुरू होतात, त्याची पहिली स्टेज हे दोन कलम आहेत, ज्यामध्ये की कलम 114 हर्ट, हर्ट म्हणजे इजा, दुखापत पोचवणे, साधी दुखापत पोचवणे. तर मित्रांनो, इजा पोहोचवणे म्हणजे काय, हर्ट कॉज करणे म्हणजे काय, हे भारतीय न्यायसंहितेमधील कलम 114मध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, 114 भारतीय न्यायसंहितेप्रमाणे जर एखादा व्यक्ती एखाद्या दुसऱ्या व्यक्तीस causes bodily pain, disease or infirmity म्हणजेच हर्ट होय, म्हणजेच की एखादा व्यक्ती एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला एखादा शारीरिक वेदना देतोय, एखादा रोग देतोय किंवा इजा व्हावी किंवा विकलता निर्माण व्हावी म्हणून अशा प्रकारचा एक साध्या प्रकारचा त्रास देतोय, तर त्यामध्ये हर्टची व्याख्या ही पूर्ण होते. थोडक्यात मित्रांनो, की एखादा व्यक्ती एखाद्याला धमकी देतोय किंवा धक्काबुक्की करतोय आणि चापट वगैरे मारतोय, म्हणजे की साध्या इजेमध्ये हे प्रकार येतात, साध्या दुखापतीमध्ये.